आता पंधरा वीस मिनिटामध्ये बघू, ठीक आहे. तर डिप्रेस क्लासेस इन्स्टिट्यूट नऊ मार्च. डिप्रेस क्लासेस इन्स्टिट्यूट म्हणजे बहिष्कृत हितकारणी सभा. काय? बहिष्कृत हितकारणी सभा, नऊ मार्च एकोणीसशे चोवीस म्हणजे वीस जुलै चोवीस. स्थापन केव्हा झाली? वीस जुलै चोवीस. नऊ मार्च एकोणीसशे चोवीसच्या बाबासाहेबांचे हे ऑर्गनायझेशन आणि याचं संविधान आहे. एकोणीसशे चोवीसच्या ह्या ऑर्गनायझेशनचं नाव मी का असं बरं लिहिलं? जर फायद्याचं अस नसतं, फायद्याचं नसतं तर लिहिलं असतं का? परंतु रिलिव्हंट आहे, प्रासंगिक आहे, फायद्याचं आहे. एकोणीसशे चोवीसच्या नंतर आता ह्या वर्षी किती वर्ष झाले याला? एकशे एक वर्ष झाले.
एकशे एक वर्ष.
शंभर वर्षानंतर लिहिण्याची काय गरज पडली? तर यामध्ये जे काही प्रोग्राम्स आहेत, एम्स अँड ऑब्जेक्ट्स आहेत, त्याच्या आजूबाजूला सुद्धा आम्ही अजूनपर्यंत भटकलेलो नाही. याला धरून आमच्या समाजातील ऑर्गनायझेशननी जर काम केलं असतं तर समाजाचा खूप जास्त विकास झाला असता. तर विकास नाही आहे तर यासाठी की इतक्या मोठ्या माणसांनी हे दिलं, याचं संविधान दिलं, लिखित दिलं, शंभर वर्ष झाले, याला धरलं नाही म्हणून विकास होणाऱ्याला अजूनही लागू आहे. जर नाही धरलं तर तुम्हारा जो है भगवान ही भला करेगा. कौन?
भगवान.
गौतम बुद्ध. सभी रास्ते कहाँ जाते? भगवान के पास. ऐसा बोलते मतलब क्या? गौतम बुद्ध. तुम्ही काय म्हटलं भगवान म्हणजे? नऊ मार्च एकोणीसशे चोवीस याच्या ब्रीद वाक्य काय आहे? हा
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
हा काय करू? असं करू? सांगा काय करू? हा वा. आणि काय करू? असं आहे का? ज्यांना माहिती आहे त्यांनी नाही बोलायचं. ह्या ऑर्गनायझेशनचे ब्रीद वाक्य काय आहे? ज्यांना माहिती आहे ते लोक बोलू ना, है ना? काय ब्रीद वाक्य बोला. शंभर वर्ष झाले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे सांगता ना, असं आहेच नाही. हम्म. पहिले हे आहे, मग आहे
संघर्ष.
ठीक आहे, काय क्रम लावला तुम्ही? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. ह्या वाक्याला किती वर्ष झाले? ह्या वाक्याच्या तुम्ही क्रम आमच्या ऑर्गनायझेशनच्या लोकांनी क्रम सरळ करू शकले नाही. विचार करा, बाबासाहेबांच्या किती वाक्याच्या आणि विचाराच्या धज्जिया उडवली असेल आपण, किती वाट लावली असेल. शंभर वर्ष झाले ना? शंभर वर्ष लागतात का? शंभर शंभर वर्ष शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शंभर शंभर वर्ष. सात वेळा बाबासाहेबांनी वाक्य बोलले, परंतु सातही वेळा बाबासाहेबांचा जो क्रम आहे तो असा राहिला आहे. कसा? सात वेळा बोलले, परंतु सातही वेळा बाबासाहेबांचा क्रम जो तुम्ही बोलले तसा नाही. अजून कोणत्या कोणत्या वाक्य धरू एखादी? शिक्षण हे गदीचं दूध आहे, कधी तो जाणून ठेवलं ते.
शिकवा.
हा काय? अच्छा हा, वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करे तो म्याव म्याव या भुकन. हा अच्छा, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण हे कुठं म्हटलं झाला? अभ्यास करत नाही ना आपण. म्हणजे हमको काय म्हणतात, आम्हाला सगळं येत. मी म्हणतो अरे तुमको कुछ नाही आता. म्हणून या ट्रेनिंगमध्ये या, मजा येईल. हे बेसिक वगैरे हे तिथे नसते, एकदम डायरेक्ट प्रोग्राम असतात. टोटल समाजाला संघटित कसं करायचं हे आयडिया प्लॅन दिले बाबासाहेबांनी स्वतः. संघटनांना संघटित कसं करायचं हे बाबासाहेबांनी दिलं, ते तुम्हाला पाहायला मिळेल. आयडिओलॉजिकल पंधरा वर्षाचा प्लॅन आहे, पंधरा वर्षामध्ये साऱ्या समाजाला आपण संघटित करून टाकू. पंधरा वर्षात मला एक टेन्शन येऊ राहिलं, पण दिवसभर यार मराठी बोलून राहिलो आपण,
सर, लोकांचा संवाद झाल्यावर बरोबर ते.
आहे ना? नंतर हिंदी बिघडते आमची. इथून तुमच्या जो हिंदी सायडर बेल्ट चालू होतो ना, भंडाऱ्याचे लोक खातो पितो झालं काय काहीतरी जे आहे ना, मराठी मस्त बोलतात, हिंदीवाली हिंदी मिश्रित. तर दुसरं अजून एखादी वाक्य?
माझा प्रश्न माझा प्रश्न असा आहे सर, तुम्ही म्हणता की बा पंधरा वर्षात आपण संघटित करू.
हा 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 ट्रेनिंगचा इंटरेस्ट काय आहे?
आता आपले सत्तर.
याच्यामध्येच घुसलो नाही शंभर वर्ष आणि टुचू टुचू करून राहिलो आहे. इथं या तुम्ही ह्या शिकाच्या आता इथे जी काही मी मांडणी करणार आहे ना, हे काहीच नाही, त्याच्या वरची मांडणी तिथे करणार. हे आता फक्त ट्रेलर आहे, ट्रेलर, पिक्चर उधर बाकी. तर लोणारीची चिंता करायची नाही, पंधरा वर्षामध्ये संघटित करून टाकू, त्यांच्या बापाला व्हावं लागेल. यासाठी प्लॅन कोणाचा आहे? बाबासाहेबांच्या.
समाज जर असंघटित झाला, संघटन जर तुटले तर काय करायचं याचे पण प्लॅन बाबासाहेबांनी दिले. आपण संघटित करण्याची भाषा बोललो, प्रयत्न पण केले, संघटित केलंही. नाईन्टी सेव्हनला झाले ना चार, निवडूनही आले होते आणि तुटले का?
हा, विखरलं विखरलं.
सोनिया विदेशीच्या नावावर, विदेशीच्या नावावर, अरे ती विदेशी होती किंवा काय करता, पण तुम्ही कशाला तुटता? तर म्हणून हे जे संघटित होण्याची भाषा करणे, प्रोग्राम करणे, हे प्लॅन कोणाचे लाडेजी? हे आपले होते. आपल्याकडे जर एक एक्सपर्ट ओपिनियन अगर तयार आहे, बाबासाहेब मी नेहमी म्हणतो की तुमचे एक लाख लोक जे इमानदार आहेत त्यांच्या टाळक्याने चालू नका. एक लाख लोक इमानदार आहेत, पण बुद्धिमान कोण आहे? तो आहे ना. तो ज्या दिवशी लागू पडणार नाही, तो ज्या दिवशी फेल होऊन जाईल त्या दिवशी आपलं डोकं लावायचं. परंतु आज तो जो आहे पूर्ण लागू पडतो समाजाला. त्यामुळे समाजाला संघटित करणे, आंदोलनाला संघटित करणे, संघटनांना संघटित करणे, हे पंधरा वर्षाचे प्रोग्राम आहे. पंधरा वर्षामध्ये आपण करून टाकू. परंतु प्लॅन ए आहे संघटित करण्याचा, प्लॅन बी आहे आणि प्लॅन सी आहे. प्लॅन ए, प्लॅन बी आणि प्लॅन सी तिथेच यायचं ना. सगळंच ओपन करून ठेवलं तर का होऊन जाईल? वानराच्या हातात गोली होऊन जाईल ना. ट्रेनिंगला तर येतच नाही म्हणता तुम्ही, मग कसं होईल? हा, दुसरं कुठलं वाक्य पाहिलं? शिक्षण बागेची. अजून काय? गुलामाला काय
गुलामची जाणी करून द्या, ते बंड करून
तर तो बंड करून उठेल है ना?
ते महात्मा फुलेंचे
नाही ना, आपली हेल the slave he slave, ते गुलामगिरी आहे ना. गुलामगिरी त्यांच्यावालं स्लेवरी.
आणि शंभर वर्ष शेळी होण्या शेळी होऊन जगण्यापेक्षा एक वर्ष वाघासारखी
हा, एक वर्ष वाघाचं. हो, ते वाक्यच आहे बाबासाहेबांच्या, ते तर वाक्य आहे. म्हणून तो विचारला मगाशी की त्यांच्या आठवणीमध्ये चार वर्षानंतर भीमा कोरेगाववाले जे लोक आहेत ना, इथे स्तंभ उभारला, विजयस्तंभ.
विजयस्तंभ
आपण निवेदन दिलं होतं का? नाही. अठराशे बावीस मध्ये तो स्तंभ उभारला चार वर्षानंतर. Great victory in eastern world असं बोलले ते. तर त्यांनी जे मर्दुमकी दाखवली तर त्यांच्या आठवणीमध्ये तो स्तंभ उभारला. आणि तेच ब्लड आमच्यामध्ये आहे ना,
आहे.
तर ते ब्लड एवढं मोठं गरम होतं आणि हे एवढं थंड कसं काय आहे?
आज ती परिस्थिती नाही ना, परिस्थिती सर्व बदलली, सर्व आयती मिळाल्या सर्व, आता गरज नाही आहे
ते बी नाही आहे की नाही? म्हणून मी काय आठवलं, तुम्ही म्हटलं ना शंभर वर्ष काय,
शेळी होण्यापेक्षा एक वर्ष.
हे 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 वाक्य आपण फक्त म्हणून टाकायचे आणि इकडे डेअरिंग काहीच नाही.
आणि डेअरिंगही नाही करायची आहे तुम्हाला, उसनी उधारी डेअरिंग आणायची आहे. My people should fight with brain and pen म्हटलं. लढाई लढाई आता कठीण आहे का? सोपी आहे ना. त्यांची कठीण होती नाही, त्यांची कठीण होती ना. त्यांना तलवार घेणे, वाडी बनवणे है ना, आणि त्यांनी जर काही शब्द ऐकले तर कानात शिसा टाकणे, हे सगळं होतं.
तरी पण कठीण आहे.
त्याला देश निकाल देणे, त्याला मारणे, पिटणे, रस्त्यात चालवून देणे.
आताही कठीण आहे. साधी मूर्ती स्थापन जर करतो म्हटलं एखाद्या गावामध्ये तर कठीण आहे माझ्या ना नजरेतून.
आपण तुलनेने म्हणतो, त्यांच्यानुसार कठीण आहे का? ते जी होती ती जी देश निकाल होती, जी कानामध्ये शिसा टाकत होती, ती कठीण होती ना.
तेव्हाची होती
हो
ती कठीण
त्याच्या तुलनेनं ही खूप सोपी आहे.
साहेब, ते परिस्थिती ही खूप सोपी आहे.
ही खूप सोपीच आहे हो, दिमागानेच करायचं आहे सगळं. तुम्ही काय करा, ज्या मोहल्ल्यामध्ये आम्हाला करायचं त्या मोहल्ल्याला दीक्षा देऊन टाका, ते स्वतःच बसवतील. समजलं का? प्रोग्राम दुसरीकडे आहे, प्रोग्राम भलतेचकडे करतो आपण. म्हणजे प्रोग्राम भलतीकडे आहे आणि करतो भलतीकडे. तर ते तर आपण कधी करणार नाही ना. काय गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या. Tell the slave he slave and he will reward. जनता पेपरमध्ये, मराठी पेपरमध्ये इंग्लिशचे स्टेटमेंट हे तिथे मिळेल तुम्हाला. अजून काय? सभी ताले की एक कुंजी है ना. अजून काय? पढ़े लिखे लोगों ने क्या किया, धोखा दिया
ते नाही, ते साहेब बाबासाहेबांनी जे विदेशात पाठवले होते जे लोक, ते येऊन आपापल्या संसारात
नाही हा हा
नाही, ते विदेशी त्यांच्यासाठी आहे, तुमच्यासाठी नाही आहे.
गेले. त्यांना म्हणाले ते भाषणाचं बुक आलं, ते सेंटेन्स ऑफ पण नाही.
आपल्यासाठी नाही, आपण धोका नाही दिला आपण.
हा
ते विदेशात जे बाबासाहेबांनी चौदा पाठवले होते
बाबासाहेबांनी जे पाठवले होते,
हा
त्याच्यापैकी एकच आला बॅरिस्टर वाण आपल्या खोब्रागडे, त्या तेरा लोकांसाठी होता.
हा
आता आपल्या पढ्या लिख्या धोका नाही दिला. इथं तुम्ही शिकले सवरले तर झाला बाबासाहेबांनी होता.
उलट आपण मुवमेंट चालवली सर, पुढे नाही काय का असेल आपण.
म्हणजे बाबासाहेबांचे ते वाक्य नाहीच आहे, ऍक्च्युली नाही आहे, त्यांच्यासाठी पण नाही.
त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी होतं, त्यांच्यासाठी होतं.
ते जेवढेही जे तुम्ही जर पाहाल त्यामध्ये एक उके होते राजा खोब्रागडे, हे जितकेही लोक आहेत तिथले महार लोक, त्यांनी येऊन इमानदारीने काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात जास्त बर्बाद होणारा माणूस, इमानदारीने काम करणारा माणूस, त्या माणसाच्या नाव होतं बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे. सर्वात जास्त बर्बाद झाला तो माणूस. ह्या वर्षी त्या माणसाची शंभरावी जयंती आहे.
बरोबर.
बिहाराच्या बाहेर करून घ्यायची, पंचवीस सप्टेंबरच्या आधी करून घ्यायची, सोडायची नाही, नाही तर मग शंभर वर्ष बार बार नाही येत. मी मोठा फॅन आहे त्या माणसाच्या, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे. दुसरे एक बाबू हरिदास आवडे आवडे पण. तर त्यामध्ये जे सोळा लोक पाठवले ते बाबासाहेबांनी, त्यांच्यासोबत फोटो आहे बाबासाहेबांचे. सोळामधून जे बाकी लोक आहेत, कलकत्ता रॉय वगैरे आहेत, ते कुछ कामी ठरले. म्हटलं बाबासाहेबांनी की I have gather around me the pen pushers. काय म्हटलं? माझ्या आजूबाजूला कारकुनांची भरती झालेली आहे. पढे लिखे धोका लोगों ने धोका दिया असं काही वाक्य नाही. अठरा मार्च छप्पन आग्रा अशा त्या भाषणामध्ये हे शब्द नाही. तर आपण जे सांगत होतो, जे बोलत होतो मी हे, की याच्या संबंधामध्ये जर असं जर केलं तर बाकी बाबासाहेबांच्या विचाराची, मतलब उनके विचारों की कितनी धज्जियां नहीं उड़ाई होंगी हमने. तो इस हिसाब से हमने कुछ स्टेटमेंट देखे.
त्याच्यानंतर याचा जो क्रम आहे आपण, हा जो सरळ जो आहे हा काय आहे? शिकवा, संघर्षरत करा. ठीक आहे ना. म्हणजे वैशाली ताईला मी म्हटलं की वैशाली ताई मला तुम्ही पाणी पाजा, आणि त्या स्वतःच पिऊन राहिल्या. फरक आहे ना. काय म्हणतात बाबासाहेब? शिकवा म्हणतात, शिका नाही म्हणून राहिले.
शिका हा, हा, हा.
आहे ना गडबड? दुसऱ्याला शिकवा म्हणून राहिले. एज्युकेट आहे, वर्ब आहे तो, वर्ब आहे. आणि जाऊन व्हॉल्यूम नंबर अठराच्या पार्ट वन मध्ये मला वाटते पेज नंबर अकरा या जाऊन पाहायचे जसं तसं आहे की नाही. शिकवा, अजून काय आहे? संघर्षरत करा दुसऱ्याला. तुम्ही आले स्वतः आपोआप बरोबर. आणि काय आहे? आणि हे कसं करायचं? पहिले शिकवा आहे का, मग हे आहे का? नाही, तिन्ही ऍट ए टाइम करायचे आहेत, तिन्ही ऍट ए टाइम करायचे आहेत. आणि कोण करेल? कोण करेल?
तुमच्यासारखे संबंध आम्हाला शिकवून देईन
संघटन.
जर संघटन करत नसेल ते लोक टाइमपास करून राहिले चांगलं करण्याच्या ह्याच्यामध्ये. म्हणून तुमच्या सराउंडिंग मध्ये कोणतंही कोणतंही एखादा संघ, एखादा ग्रुप आला आणि जर काही कार्य करत असेल आणि जर ते संघटन नसेल तर त्यांना म्हणायचं तुमचे एक कारभार जे टोटल कट करा, संघटन स्थापन करा, एक जास्तीचा तुकडा करा, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम, परंतु ते संघटन असायला पाहिजे. ही डायरेक्शन, हा ऑर्डर बाबासाहेबांनी कोणाला दिला? संघटनेला दिला. म्हणून चिल्लर चाल्लर कोणी काही जे ग्रुप बनवतात, म्हणजे मला नाव घेणं बरोबर नाही, कारण एखादा वंदना संघ असेल है ना, धम्म आपल्या घरी वगैरे वाले कोणी बोलले होते ना, संघटन होय का?
धम्म आपल्या दारी.
हे बघ, आवाज चॅनल संघटनेचे आहे का? लॉर्ड बुद्धा चॅनल संघटनेचे होतं का? लोणारीजी कुछ तो गडबड है दया, है ना. बाबासाहेबांच्या वेळी सव्वा दोनशे ऑर्गनायझेशन होते. काय केलं बाबासाहेबांनी? स्वतःचे संघटन ओपन केलं, मोठी लाईन बनली, आपोआप संघटन गायब झाले. संघटित करण्याचा हा सुद्धा एक स्टाईल आहे. आपण काय करू? बाबासाहेबांनी सव्वा दोनशे ऑर्गनायझेशनला जर संघटित करतो म्हटलं असतं तर कदाचित बाबासाहेबांच्या हातून पण झालं नसतं. आणि असंच काहीतरी टार्गेट आम्हाला सांगून राहिले करा म्हणून, तुम्ही म्हणतो सोबत येऊन जा, मी मी मागं राहतो, मला माहिती होणार नाही. त्रेसष्ट पंथ होते, गौतम बुद्धांनी कोणालाही संघटित करण्याच्या भानगडीत पडले नाही. आपली लाईन मोठी केली, बाकी सगळे डिझॉल्व झाले.
ही मोठी लाईनची पद्धत आहे. म्हणून शिकवा, संचेतवा, संघटित करा, हे ॲट ए टाइम करायचं आणि ऑर्डर दिलाय संघटनेला. म्हणून काही लोक जर समाजामध्ये येतात, इमानदारीनं काम करतात आणि त्यांनी ग्रुप बनवला आणि त्यांचा संघ आहे. मागे एक शब्द लावतात ना संघ, हा ना, बुद्ध धर्म प्रचार संघ, बुद्ध प्रचार समिती, काय काय लावतात ते का? त्यांना प्रश्न विचारायचा, भारत बुद्धमय करणार का? शासन करती जमात करा करा, राहा नाही, करा हे बघा करा, राहा नाही मला पुन्हा गडबडून जाईल.
हा.
करा म्हणजे राहा आपोआप झालं. हा हा करा छोटे, हा संघर्ष संघटित राहा असं नाही, संघटित करा, शिकवा दुसऱ्याला आणि संघर्षरत म्हणजे काय तर का बरं आलं असेल हे वाक्य?
रा त्याच्यात रा करणाऱ्यामध्ये रा.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. एखाद्याने भाषण दिलं असेल, कारण समाज फुटलेला होता की बाबासाहेबांनी म्हटलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. समोरच्या एक कार्यकर्त्याने त्यांना भाषण ऐकलं, तो आपल्या तहसील लेवलवर गेला आणि त्यांना तिकडे भाषण ठोकलं की बाबासाहेब बोला था शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्याच्यावाला भाषण जास्त हिट याच्यापेक्षा, तो त्याच्यापेक्षा जास्त हिट लीडर, आणि त्याचे भाषण तिकडे एकाने ऐकलं, त्यानं तिकडे फेकमफेकी केली आणि त्यानं तिकडे फेकमफेकी केली. काय धलवीच, एकशे एक वर्ष झाले, मार्च मध्ये झालं ना, मार्च एकशे एक वर्ष झाले, त्याच्यानंतर हाच कारभार आहे. शिका, संघर्ष, संघर्ष करा, मस्त आहे ना. म्हणून ट्रेनिंगची गरज आहे. काय म्हटलं बॉस ट्रेनिंगला? लाईफ ब्लड म्हटलं. काय म्हटलं? Life blood. जिवंत माणसामध्ये जे ब्लड असते आणि मेलेल्या माणसामध्ये ब्लड राहील, कोणत्या कामाच्या? ट्रेनिंगला लाईफ ब्लड म्हटलं. लाईफ ब्लड घेऊन चालूनच नाही राहिले तुम्ही. बेस आहे ट्रेनिंग ह्या शब्दावर पूर्ण दिवसभराचे दिवसभराचे सेशन राहते आपल्या इकडे, तिकडे यायचं, तिकडेच पाहायचं. पण ट्रेनिंगला या बाबा तुम्ही लोक, नाहीतर काय समाज काय संघटित काय करणार नाही आपण. मी जर आठवले सारखा झालो तर काय करणार तुम्ही? तुम्ही जर जॉईन नाही झाले आणि मी फ्रस्ट्रेशन मध्ये गेलो.
म्हणजे आपल्या महा आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या संघटना आहेत, आपल्याला पहिल्यांदा.
हा.